एक दोन तीन. आणि आंबा तुझा काकडा बाजळला, आंबा तुझा काकडा बाजळला, आंबा तुझा काकडा बाजळला. हो. अगं आंबा तुझा काकडा बाजळला, आंबा तुझा काकडा बाजळला. घोडं टांग कसं उडवतोय, घोडं घोडं टांग कसं उडवतोय, असं झालं, असं झालं, असं नाचायचं. अगं देवी तुझा काकडा बा बोलाला भंडार उधळला, कुठे बोलाला भंडार उधळला, भंडार उधळला. बाबा आणि किती आनंदाने या भैरी भवानी कुलस्वामीचा काकडा पाजळला आहे का नाही? मस्त नाचली अगदी मनासारखी आहे का नाही गोंधळी बाबा? म्हणून हा काकडा सत्ययुगामध्ये पाजळला, त्रेतायुगामध्ये पाजळला, द्वापार युगामध्ये पण पाजळला. तसाच काकडा या कलियुगामध्ये या कुठे भक्ताच्या घरामध्ये आज पाजळला. तवाच्या काळामध्ये पाच जणांनी काकडा पाजळला, तसे आत्ताच्या घडीला ही देवाची पाच जण कोण आहे? होत नाही. अरे भक्त भक्त भक्तवान. म्हणून गोंधळी बाबा हा काकडा द्वापार युगामध्ये पाच पांडवांनी पाजळला, तसेच पाच पांडव या कुठे भक्ताच्या दारामध्ये हे झाले. मग ह्यांना पाचही जणांना पाच पांडवाचा मान दिला पाहिजे. पाच पांडवामध्ये म्हणले सगळ्यात पहिला नंबर म्हणले कुणाचा?
सगळ्यात एक नंबर म्हणले कोण आहे? त्यांचं नाव काय आहे? वा वा वा, धर्मेंद्र नाही, त्यांचं नाव धर्मराज. धर्मराजांनी सांगायचं आणि बाकीच्या चारी भावांनी ऐकायचं असं दोपार.